मित्रांनो, कल्याण आणि ठाणे हे दोन मतदारसंघ एकनाथ शिंदेसाठी खूप महत्वाचे आहेत. या दोघांमधील एक तरी गड निसटला तर शिंदेचं राजकीय भविष्य अंधारात जाण्याची शक्यता आहे. वीस मेला कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी मतदान झालं. यावेळी कल्याणमधील स्थानिक जनता श्रीकांत शिंदेच्या विरोधात आहे. कल्याणमधील वाढती गुंडागिरी, श्रीकांत शिंदेच्या नावावरून होणारी दादागिरीला आता कल्याणकर कंटाळले आहे. त्यामुळे स्थानिक मतदारांकडून बदल हवा आहे अशा चर्चा होत आहेत. इकडे श्रीकांत शिंदेंना भाजपकडून विरोध होताना दिसत आहे. गणपत गायकवाड हे प्रकरण श्रीकांत शिंदेच्या चांगलंच अंगलट आलं आहे. भाजपचा अर्धा गट गणपत गायकवाड याच्या सोबत आहे. त्यामुळे श्रीकांत शिंदेंना मदत होण्याची शक्यता कमी आहे. आता या सर्व गोष्टींचा फायदा vaishali darekar यांना होण्याची शक्यता आहे. uddhav thackeray यांनी शिवसेनेच्या नेत्या vaishali darekar यांना कल्याण डोंबिवली मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे वैशाली दरेकरांचा सामना शिंदे गटाचे विद्यमान खासदार Shrikant Shinde यांच्याशी होणार आहे. vaishali darekar या पहिल्या शिवसेनेत, त्यानंतर मनसेत, परत ठाकरे गट असा राजकीय प्रवास आहे. vaishali darekar या शिवसेनेच्या नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. त्यानंतर त्यांनी मनसेत प्रवेश केला आणि मनसेच्या तिकिटावर महापालिकेत निवडून गेल्या. इकडे mahayuti मध्ये जागा वाटपात आधीच वाद आहे. त्यामुळे भाजपने नमतं घेऊन कल्याण व ठाणे या दोन्ही जागा शिंदे गटाला सोडल्याने स्थानिक भाजप नेते नाराज आहेत. त्यामुळे शिंदेवरती सूड उगवण्यासाठी शिंदेचे उमेदवार पाडण्याचा भाजपकडून प्रयत्न होताना दिसत आहे.